नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे नेवरी या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक लाख अकरा हजार रुपये असं एक रकमेचं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित राहणार आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे मित्रांनो या मैदानामध्ये तीन टॉपच्या नंदीचे पैरे. ते तीन टॉपचे नंदी म्हणजे प्रथमतः आपला लाडका बकासूर, द्वितीय मित्रांनो घोटचा सर्जा चिक्या, त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ बॉस. या तीन नंदीचे आपण पैरे सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण प्रथमतः पाहणार आहे सुंदर उर्फ बॉसचा पैरा कोण आहे आजच्या या नेवरी मैदानामध्ये. तर आजच्या या नेवरी मैदानामध्ये सुंदर उर्फ बॉसचा पैरा आहे शिरवळकर शिरवळकरांचा रामाशेटसोबत. शिरवळकरांचा रामाशेट आणि सुंदर उर्फ बॉस ही जोडी आपल्याला आज या नेवरी मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. नक्कीच दोन्ही मात्याला माता लावून ही जोडी पळताना आपल्याला आज पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला कारुंडेकरांचा चिक्याचा पायरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, जो जोड हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये पळाला आणि सर्वांचं लक्ष त्या जोडीवर होतं, असा हिंदकेसरी हिंदकेसरी चिक्या आणि मित्रांनो घोटकरांचा सर्जा ही जोडी आपल्याला आज आप या नेवरी मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी या जोडीला आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. राहिला प्रश्न मित्रांनो आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर, बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, नक्कीच आज देखील बकासूरचा एक टॉपचाच पायरा आहे. ही जोडी मागील दोन तीन मैदानामध्ये देखील पळालेली आहे. ही अपराजित जोडी आहे. ती म्हणजे आज आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो वजीर नाईन वन सिक्स आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. जेव्हा जेव्हा ही जोड एकत्र आला तेव्हा तेव्हा गुलाल शंभर टक्के फिक्सच होता. त्या माऊलीमध्ये एक नंबर केला होता या जोडीनं. त्यामुळं मित्रांनो, आज ही जोड आपल्याला या नेवरी मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल. तरी या तिन्ही नंदींना आजच्या मैदानासाठी आपण खरोखर मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.